मित्रांनो, अनुदानावर गाय म्हैस दोन जूनपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ग्रामीण भागातील जे पशुपालक आहे, शेतकरी आहे, त्यांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी तसेच शाश्वत आर्थिक पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून वैयक्तिक लाभाच्या विविध योजना दोन जूनपर्यंत यासाठी तुम्ही अर्ज सादर करू शकता. दोन जूनपर्यंत तुम्हाला येथे अर्ज करायचा आहे. पशुसंवर्धन विभागाकडून वैयक्तिक लाभाच्या विविध योजनांसाठी दोन जूनपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर दोन जुलै रोजी लाभार्थ्यांची अंतिम निवड यादीसुद्धा घोषित होणार आहे. काय आहे ही योजना? पशुपालक व शेतकऱ्यांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देत त्यांना शाश्वत आर्थिक पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी पशुसंवर्धन विभागाकडून वैयक्तिक लाभाच्या विविध योजना राबवण्यात येतात. या अंतर्गत दोन दुधाळ गाई म्हशीची अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना वाटप करण्यात येते. अनुदानावर तुम्हाला याच्यामध्ये गाय, म्हैस, शेळी, मेंढी असे विविध गट आहेत. नाविन्यपूर्ण योजनेत दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप केल्या जातात. लाभार्थ्यांना दुधाळ जनावरांसाठी पंच्याहत्तर टक्के तर सर्वसाधारण प्रवर्गाकरिता पन्नास टक्के इतकं अनुदान दिलं जातं. तुम्हाला यासाठी कागदपत्र सात बारा आठ अ उतारा, उत्पन्नाचा दाखला, स्वघोषणापत्र, आधार कार्ड, रहिवासी दाखला, बँक खातं, पासबुक, सत्यप्रत, रेशन कार्ड, जाती जमाती असेल तर जातीचा दाखल्याची सत्यप्रत आदी तुम्हाला डॉक्युमेंट्स याच्यावरती ऑनलाईन अपलोड करावे लागतील. पशुसंवर्धन विभागाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करावे. या प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांना सोपे झाले असून अधिक लाभार्थ्यांना आता लाभ मिळू शकतो. ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज करता येणार आहे. कोणाला हा अर्ज करू शकतात, कोण अर्ज करता येतो? जिल्ह्यातील पशुपालक ज्यांच्याजवळ आहे, पशु आहे, शेतकरी आहे, सुशिक्षित बेरोजगार युवक आहे, युवती आहे आणि महिला यासुद्धा याचा लाभ घेऊ शकता. तुम्ही संकेतस्थळावरून किंवा अँड्रॉइड मोबाईल ॲपवरून सुद्धा हा माहितीचा अर्ज हा भरू शकता. अधिक माहितीसाठी क्रमांक दिला एकोणीस बासष्ट, याच्यावरती तुम्हाला जे आहे निःशुल्क क्रमांक आहे आणि तुम्हाला जे आहे याच्यावरती सर्व माहिती मिळेल. तरीही मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला जी आहे लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तरी मित्रांनो, धन्यवाद.